धुळे शहरातील यंग बॉईज संस्था संचलित जकरिया आघाडी प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक अतिक सरांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता पहिली ते चौथी वर्गाच्या विद्यार्थ्यांनी दिनांक 22/7/2024 सोमवार रोजी अध्ययन अध्यापन दिवस म्हणून साजरा केला, तर दिनांक 23/7/2024 मंगळवार रोजी मूलभूत संख्या ज्ञान व साक्षरता दिवस म्हणून साजरा करण्यात आला. तर दिनांक 24/7/2024 बुधवार रोजी क्रीडा दिवस म्हणून साजरा करण्यात आला. तर दिनांक 25/7/2024 गुरुवार रोजी सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा झाला. तर दिनांक 26/7/2024 शुक्रवार रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस म्हणून साजरा करण्यात आला. तर दिनांक 27/7/2024 शनिवार रोजी शालेय पोषण दिवस म्हणून साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी शाळेतल्या शिक्षकांच्या उपस्थितीत हा शिक्षण सप्ताह मोठ्या आनंदाच्या वातावरणात पार पाडल्याबद्दल मुख्याध्यापक अतिक सरांनी सर्वांचं कौतुक केलंय.